नागपूरच्या तहसील पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या गांजा खेत चौक परिसरात ही चोरीची घटना घडली आहे. फिर्यादी अनिल नंदलाल कुकरेजा, वय 37 वर्ष, यांचे हरिकृष्ण एंटरप्राइजेस नावाचे कपड्याचे दुकान आहे. फिर्यादींनी दुकान बंद करून शटरला कुलूप लावलेत आणि घरी गेलेत. दरम्यान दुसऱ्या दिवशी रविवार असल्याने दुकान बंदच होते. मात्र सोमवारी पोलिसांचा फोन आल्यानंतर ते दुकानात पोहोचले असता चोरीचा प्रकार उघडकीस आलाय. अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटरचे कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि ड्रॉवरमध्ये ठेवलेली 1,80,000 रुपयांची रोकड चोरून नेली. CCTV footage तपासले असता 9 फेब्रुवारी रोजी 3 ते 4 वाजताच्या दरम्यान दोन अज्ञात इसम दुकानात चोरी करताना स्पष्ट दिसून आले आहेत. या प्रकरणी तहसील पोलीस ठाण्यात अज्ञात दोन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या पोलिसांकडून आरोपींचा शोध घेण्याचे काम सुरू असून पुढील तपास सुरू आहे.